हॅलो, स्वागत आहे तुमचं Life of Gosavi YouTube चॅनलवर. तर आता उद्या पहाटे आम्हाला दोघींना Mumbai ला जायचं एक्सपोसाठी. पहाटे उठून आमचा टिफिन बनवायचा आहे. काय बरीच खरेदी करून आले चाऊ माऊ खायची गाडीमध्ये. तर आम्ही आज रात्री पहाटे 3-3:30 वाजता निघणार आहे.
स्वाती शिंदे, मयुरी जोशी, अनिता कुराडे, स्नेहल जाधव, रश्मी गोसावी,
बस घेऊन आली.
चंद्रकांत भुसे.
आम्ही निघालो. चला गणपती बाप्पा. अरे आवाज होता, एनर्जी आहे की नाही? गणपती बाप्पा बोला. सकाळी लवकर उठल्यामुळे यांच्यामध्ये एनर्जी नाही. ऑलरेडी 2-3 पर्यंत ह्या जागलेल्या आहेत आणि मी तर 3 पर्यंत होती, तरी सुद्धा मी फ्रेश आहे बघा.
सलोनी फोटो काढ बोलतीये मला. स्टार बम्स. अरे अरे काय भारी दिसत आहे लक्ष्मी, खूप छान दिसतीये.
बंक नाही, बघ बघ बघ.
चल पटकन.
तर आजची ट्रिप आहे नाशिक टू Mumbai. Mumbai ला एक एक्सपो आहे, तर मी आणि मम्मी ते अटेंड करणार आहेत, त्यासाठी निघालेलो आहे आम्ही. तर सकाळी मॉर्निंगला 4 o'clockला निघालेलो. आत्ता एक हॉल्ट घेतला आहे. किती वाजले ग?
आता 7 वाजले.
तर हे बघा मॅडम, सो आता हॉल्ट घेतलेला आहे. कॉफी टी जर कोणाला घ्यायची असेल, कोणाला फ्रेश व्हायचं असेल त्यासाठी.
कसं वाटतंय सलोनी तुला माझ्यासोबत येऊन?
बोर, कारण की सोबत तर कोणीच नाही माझ्या.
बोर वाटतंय? हे दीदी आहेत ना.
ती जाऊन बसली मागे.
किती फोटो सेशन चालू आहे जागजागी माझ्या फ्रेंडचे बघा.
मी तिकडेच बसले होते, यांनी मला इकडे बसवलं.
चला कुणी बसमध्ये पण बसतंय.
नाश्ता करताय सर्व. बघा, सगळ्यांना भूक लागली. पहाटे 3 वाजेपासून उठलेले आहेत. 2:30ला उठली ना? सल्लूने आली. चल कोण चल. उपवास आहे बिचारे, आमच्यामध्ये शेअर नाही करू शकत. तुझं आम्ही करू शकतो. हा, इतकी भूक लागली यांना सगळ्यांना. पहाटे 3 वाजेपासून उठलेले आहे. कॉफी आणली बघ तुझ्यासाठी मी स्पेशल. आणि जेवण, कॉफी. Thank you हा लक्ष्मी, तुम्हाला कॉफी पाजल्याबद्दल. ही माधुरी मला इथं अचानक भेटली, हिने मला सांगितलं पण नाही का ही पण आली. तू कधी बघितलं मला? भारी दिसते ग.
मी पण भारी डिंपल वाली मामी.
ह्या माझ्या सर्व फ्रेंड्स आहे. हा, ह्या माझ्या गुरु आहेत. नाचून इतके थकले आणि सगळे बसलेले आहे आणि त्यांना एनर्जी ड्रिंकची गरज आहे आता. हा, आता टोपीवाले भैया Dance करणार आहे आणि ते एनर्जी ड्रिंक सुद्धा घेऊन आलेले. ए राणी, उठव ना नाचायला. उठ रे पटकन, नाच लवकर.
आता बसमध्ये असं वाटतंय सगळी तरुण पिढी आहे, आता म्हाताऱ्या कुणीच नाही 50 वर्षाच्या. हा राणी तर स्पेशल आता 16च आहे. आई शपथ, काय Dance होता राणीचा, सांगूच शकत नाही अजिबात.
आईच्या नातात नाद भरून दे, सुखा दुःखाची साथ मध्ये होणार, आईच्या हातात हात भरून दे.
आम्ही बसमधून आता उतरलो आहे. बघा बॉम्बे मधली ट्रॉफी एक. आता आम्हाला पायी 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 भरपूर लांब जायचं आहे. मेकअप आर्टिस्ट एका माग एक मेंढरासारखे नको म्हणू ग. काय गरमी आहे. आमचं नाशिकच बेस्ट बाबा, थंड हवेचं ठिकाण नाशिक. पण मुंबई नाही बरं का, खतरनाक मुंबई. निसर्गरम्य वातावरण म्हटलं तर नाशिक. आम्ही नाशिकचे आशिक. बॉम्बेच्या एक्सपो मध्ये आलोय आम्ही. हे स्टॉल लागलेले, फेशियल किट वगैरे, फेस पॅक.
काय चालू आहे?
हे एक्सपो मध्ये फिरून फिरून थकलेत. कशा जेवण करताय का नाही, नाश्ता करताय, चिप्स खाताय केळीचे. शॉपिंग तर भरपूर केलेली आहे, सगळ्यांनी व्हॅनिटी घेतलेल्या आहेत, मी पण घेतली आहे. वाव. आणि तिन्ही मी लक्ष्मीनी, अजून लक्ष्मीची शॉपिंग तर चालूच आहे तिकडे. लक्ष्मी झालं का? बघा लक्ष्मी छान केक घेऊन आलेली आहे, कप केक आहे. काय मजा करताय राव. पहाटे 3 वाजेपासून निघालेले आहेत.
Eye patch,
आयपॅडसाठी.
hydrogel eye patch. Yeah. Just sample. You can use it. You can try. You can try.
ए सलोनी, तुला समजते का लँग्वेज? ओ हो.
Use this security.
This vitamin C serum.
Okay.
Perfect. Would you like to try?
Try करायचंय का असं विचारताय?
असं विचारताय का?
Vitamin C powder and glutathione serum.
Can I see?
For skin brightening and anti-aging, reduce wrinkles.
Anti
विचारू ना आपण पहिले घ्या ना. काय?
बघ ना हे.
काढ ना.
चल.
अगं, मला चेक करू दे फक्त.
मॅनेजर आहे, बार्बर आहे, अजून दोन तीन पोस्ट त्यांनी साठी ते हायर करणार आहेत.
काय जॉबसाठी? हा.
जॉब फेअर आहे. देता का इंटरव्ह्यू?
सलोनीला आहे ना, सलोनीला पाणी प्यायचं आहे. ती सारखी तकतक करते ना, फोटो काढत ना काही. बघा कशा बसल्या आहेत, थकल्या आहे सर्व शॉपिंग करून. कसे खाताय बघा. हे काय लक्ष्मी ते ती ना सारखी त्या प्रतीक्षा सरोदेकडे, नाही सरोदे नाही का, प्रतीक्षा थोरातकडे जाते. तिला इतकी आवडली जाम ती, बाप रे. टक बघती आई शपथ. राहून घेते का दीदी इथं?
काय करते ती परत आता टचअप करल.
त्यांची लिपस्टिक निघाली असं वाटतं मला तरी.
ते सगळे खाली पसरवलीस तू. ते खाली बघ कसं लाल लाल दिसतंय.
अगं, मी रेड झालीच ऑलरेडी. नीट कॅमेरा पकडते. खूप थकली आहे मी. ही दीदी ना माझा सारखा आरसा घेत राहते. आंटी बघ, आंटी बघ, काय काय पुसतंय बघ.
खूप खूप थकली आहे मी पण आता.
बाप रे.
वगैरह सब मशीनें रखते हैं.
माझ्या टीचर मेकअप करताय. हा, मी आरसा पकडलाय. बघू बघू ना, असं करा ना.
कशा बॅगा घेऊन आमच्या मागे येत आहे. शॉपिंग मी केली आहे, सल्लो बॅग सांभाळतीये आणि दीदी तर बाप रे, त्या प्रतीक्षा सरोदे सरोदच येते ग थोरात. आंटी झाले फोन पे का तुम्हाला? मला मला पैसे द्या ना उसने प्लीज.
माझ्याकडे कॅश नाही.
आंटी प्लीज द्या ना, माझ्या मिस्टरांनी मला पैसेच नाही दिले. आजू भाऊनी सुरेश भाऊनी आपल्याला कॅश का नाही दिली यावेळेस? लक्ष्मीला शोधा ना, लक्ष्मी तरी करेल आपल्या दोघींचं पे.
आपण कुठे तिथे सोने.
फुल एन्जॉय केला या सर्वांनी. काम नाही आणि पाय मी तर बिना चप्पलचीच फिरतीये.
पाय पण दुखताय.
दीदी
हिल काढून ठेवले मावशींनी.
पण एवढी मजा आली ना सिरियसली. काम धंदा बुडून मुंबई फिरणे गरमीमध्ये त्यात त्यात
नाशिकची बातच वेगळी.
नाशिक. कसं वाटलं तुम्हाला मुंबईमध्ये फिरून?
मी नेहमी येते, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाहीये. मी एक्सपोला आता 5-7 वर्षापासून येते.
यांचं ऍक्च्युली यांचं माहेरच पुणा आहे, त्याच्यामुळे पुणा मुंबई ह्या फिरतच राहतात. त्यांना यांना आवड आहे यांच्या माहेरची. हे लक्ष्मी, आज तुझ्या लक्ष्मीची खूप नावाप्रमाणे तू आज आम्हाला लक्ष्मी देते.
नावाप्रमाणे लक्ष्मी.
तुझे हेच बाजूला कर ना.
मस्का मारा मला.
नाही ग नाही, आज सिरियसली पे कर ना माझे पैसे. चल आता किती कोण घेताय मी?
किती करायचे?
आंटी तुम्ही किती घेताय? हा मी काढते 2-3.
मला पण घ्यायचे. घेतले का? और ये
सल्लू खूप थकली आहे, बसली जाऊती माझ्या मागे फिरून फिरून इतकी थकली आहे. तिचा चेहरा बघवत नाहीये आज. एवढी कडक बोलणारी मुलगी आज थकून गेलेली आहे. आणि त्यात त्यात माझी शॉपिंग घेऊन फिरतीये. बापरे, thank you so much. मी बरं झालं तुला आणलं माहिती का, नाहीतर माझ्याच्याने चालवलंच नसतं एवढं बॅग घेऊन. तिकडे बघ ना, सल्ली घाबरली बरं का त्यांना. आता त्या बघ, तो सल्ली सल्ली घाबरली. बघ त्याचे हिल, आता त्याचा चेहरा बघ.
अरे बापरे, मी तर आता बघितली.
मग तू काय बघत होती?
त्यांनी घातलेलं ब्लेझर आणि आतमधली
अगं त्याला फार गरम होत. आला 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 परत इकडे आला आता.
आणि आतमधली
ओ दीदीच्या गालात दे.
हिने परत आणलं त्याला आता आतमध्ये. उई. हो ना, हॅलो. झाली आता शॉपिंग, आता घरी निघायचंय, परतीच्या वाटेला जाऊ. चल आता. तर सर्व रिटर्न निघाले. हा, शॉपिंग झाली करून, फुल एन्जॉय केलाय. सल्लूला एक्सपो म्हणजे काय असतं ते बघण्यासाठी आणलेलं होतं मी. छान वाटलं सल्लू तुला फिरून? सल्लू थकली? ओय पिल्लू, बिचारी सल्लू होती म्हणून मला इतका आराम भेटलाय. थोडी जिने चढत बॅग घेऊन चालली. हाय हाय Mumbai. आमच्या ब्युटिशियन बघा कशा फुटपाथवर बसलाय आणि लस्सी पिताय चक्क. खाली न बसणाऱ्या बघा, दररोज चेअरवर बसताना आज बघा कुठे बसलेल्या आहेत त्या आणि लस्सी पिताय स्पेशल माझ्या टीचर. दाजी thank you. असं काय पिताय? पिना पिना. Thank you dear. मला हे बा हिनी हाफ दिली आहे. हा, घे घे घे, असं काही नाही. दाजी तुम्ही ना वरती त्याच्यावर बसता का बसवर? म्हणजे एक हा वरती बसता.
हवेशीर बसेल मग, गरम नाही होणार. आणि पोलीस पकडले येतील आपल्या मागं.
पोलीस नाही येणार तुम्हाला काय, तुमची बॉडी पाहून पोलीस येणारच नाही पकडायला.
लगेच आहे म्हणशील.
पल्लवी, दाजींना वरती टपावर बसवायचं का? आ? बस उडाली का डायरेक्ट खाली येते? सर्व रिटर्न घरी निघाले. रात्री जेवणासाठी थांबलेले आहे. बारे, चपाती तर त्याने दिलेली नाही. नाही, गरम गरम पापड वगैरे आणतोय तो. बिचार लक्ष्मी सकाळचं काही खाल्लेलं नव्हतं, तिच्यासाठी आम्ही स्पेशल थाली सांगितली. कोमेजली माझी पोरगी. इकडे अजून येतंय. सर्व जेवायला थांबलेले आता. एक नंबर आपल्यालाच आलं का?
येस, थाळी येते.
आई शपथ.
सगळी गेलेली होती हा.
कोणाची माझी एनर्जी का तुमची हो?
आमची नाही हो, तुमची गेली
माझी एनी टाइम माझी एनर्जी जबरदस्त असते.
हा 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 नव्हती, आवाजच नाही आला तुमचा.
नव्हती भांडण नाही नाही, बसण्यावरून भांडणं झालते ना, म्हणून मी शांत बसलेली होती.
हा, असं आहे का? त्यात एक म्हणती मला, तुम्ही नव्हतंच म्हणे.
हा. मग
म्हटलं तू होती का इथं ते सांग पहिले, म्हटलं पहिले.
नाही, आमच्या सीटवर कोणी बसलंच नाही, त्याच्यामुळे आम्हाला कोणा संग बोलायची इच्छाच नाही झाली.
नाही, माझ्या सीटचा नाही विषय होता, ह्या माग 2-3 ऍडजस्ट झाला ना, तेव्हाचा विषय झाला तो.
हम्म.
तर मित्रांनो, आत्ता रश्मी आणि सलोनी या मुंबईहून आल्या आहे. त्या दोघी खूप थकल्या होत्या, त्यामुळे त्या आणि चिडलेल्या होत्या. मी त्यांचा फोन रिसीव्ह केला नाही, त्याच्यामुळं त्यांना माझा राग आलेला होता. तरी आता मी त्यांना सकाळी माफी मागून घेईल त्यांच्याकडून, तो काही वाद नाही. तरी आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आमच्या या गोसावी यूट्यूब चॅनलला. Thank you.